छत्रपती संभाजीनगरमधील आझाद चौकातील फर्निचरच्या दुकानांना भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीत काही जण अडकल्याची माहिती असून घटनास्थळी अग्निशमन दाखल झालं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या आगीमुळे परिसरात एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. धुराच्या लाटांसह क्षणार्धात आगीच्या ज्वालांनी रुद्ररूप धारण केल्याचं पाहायला मिळत आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास जवळपास 8 ते 10 फर्निचरच्या दुकानांना आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. या आगीत काही जण अडकल्याची भीती वर्तवण्यात येते. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. पहाटे 5:15च्या सुमारास ही भीषण आग लागल्याची माहिती समोर येते. फर्निचरच्या दुकानांना आग लागली असल्याने ही आग मोठ्या प्रमाणात पसरली. यामध्ये दुकानं जळून खाक झाली आहेत. एका दुकानात आग लागली आणि ती पसरत सर्व दुकानं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. गेल्या 3 तासापासून ही आग धुमसत होते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहेत. आगीची भीषणता लक्षात घेता आसपासच्या रहिवाशांना येथून लांब जाण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसल्याची माहिती सध्या तरी मिळत आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत राहा Satte pe Satta आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका.